नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक उमेश खारोडे यांचा राष्ट्रसंत शिरोमणी श्री रोहिदास महाराज पुरस्काराने सन्मान. राष्ट्रीय रेल्वे शू शाईन कामगार युनियन संलग्न राष्ट्रीय रेल्वे कर्मचारी युनियन यांच्या वतीने दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कस्तुरबा हॉल, सेनापती बापट रोड, माटुंगा, मुंबई येथे उमेश खारोडे यांचा राष्ट्रसंत श्री शिरोमणी रोहिदास महाराज पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मान करण्यात आला.
आरोग्य आणि शैक्षणिक कार्यामध्ये प्रशंसनीय असं कार्य आहे. आरोग्य खात्यात कार्यरत असताना कोरोनाच्या काळामध्ये आपण केलेली जनतेची सेवा जनता तुम्हाला विसरली नाही आणि म्हणूनच मुंबईच्या गौरवाने आपलाच केला जाणाऱ्या कार्याचा गौरव आपल्याप्रती अभिमानाची बाब म्हणून सांगणार आहे.
राज्यभरातील शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, उद्योग, कला क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा सदर पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमखेडी, ता.
खूप खूप धन्यवाद आणि आपल्या कार्याला यश.
जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणाचे मुख्याध्यापक उमेश खारोडे यांना शैक्षणिक तथा आदिवासी बांधवांच्या आरोग्य सेवेबद्दल हा राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात आला.
धन्यवाद. एकनाथ महाराजांचा हा महाराष्ट्र, विटेवरी उभा तैसा लावण्याचा गाभा असं म्हणत ज्याने सारी प्रपंच केला आणि नंतर परमार्थ केला, अशा सेना महाराजांचा हा महाराष्ट्र.
काही दिवसांपूर्वीच उमेश खारोडे यांचा पुणे येथे दादासाहेब फाळके आयकॉन अवॉर्ड दोन हजार चोवीस या पुरस्काराने सुद्धा सन्मान करण्यात आला होता.
कांदा मुळा भाजी, अवघी मिठाई बाजी, कामामधी राम इह राम नाम असं म्हणत ज्याने पांडुरंग परमात्म्यांची भक्ती केली, अशा संत सावता महाराजांचा हा महाराष्ट्र.
हे विशेष संत शिरोमणी श्री रोहिदास महाराज पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन यथोचित सन्मान केल्याबद्दल खारोडे यांनी कार्यक्रमाचे आयोजक तथा युनियनचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री दीपक काळिंगण यांचे आभार मानले.
ज्या माईनं आग्या बहिणींच्या पांढऱ्या वस्त्राला आवाज कमी करण्यासाठी ते स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी गर्भातच शिक्षण दिलं, अशा मासाहेब जिजाऊ म्हणजेच वीर माता, राष्ट्रमाता, सकल सौभाग्य संपन्न भस्मीचुडे मंडित मासाहेब जिजाऊ त्यांचा हा महाराष्ट्र.
विदर्भ स्वदेशी न्यूज उपसंपादक अमीन खान यांची रिपोर्ट.
ज्या माणसानं आपल्या हयातीत हातात तलवार घेऊन हातात मनगटामध्ये शंभर हत्तीची ताकद असताना संपूर्ण आयुष्य निजामशाही, कुतुबशाही आणि आदिलशाहीची गुलामगिरी केली.